हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तोच व्हिडिओ टाकते पूर्ण एक वर्षानंतर, कारण मागच्या वर्षी मी याच दिवशी म्हणजे याच महिन्यामध्ये व्हिडिओ शेअर केला होता माझ्या घर खर्चाचा दमनचा आणि तो व्हिडिओ खूप जास्त व्हायरल झाला होता. म्हणजे 1,10,000 समथिंग त्याला व्ह्यूज होते आणि छान व्हायरल झाला होता. तर मी हा व्हिडिओ आजचाही काय मला व्ह्यूज यावेत म्हणून मी बिलकुल करत नाही आहे. मला स्वतःलाच इथं आल्यापासून माझा घर खर्च नेमका किती होतोय, नेमकं काय चाललंय हे सगळं मला लिहायचं होतं बऱ्याच दिवसापासून, पण कामातून होतच नव्हतं की ते लिहा की प्रत्येक गोष्टीला किती खर्च केला. आणि हे प्रत्येकाने केलं पाहिजे. माझे एक असं म्हणजे विचार आहे की बाबा प्रत्येकानं प्रत्येक महिन्याचा खर्च लिहून ठेवला पाहिजे आणि तो किती गेला आहे ना हे सुद्धा लिहिलं पाहिजे, कारण प्रत्येक महिन्यात कमी जास्त होत असतं. त्याच्यामुळे तो खर्च आपल्याला लक्षात राहतो बाबा किती गेला आहे, किंवा असंही वाटतं की आता आपण थोडा कमी करूया, हा जास्तच झाला आहे वगैरे. तर चला मी आता तुम्हाला माझा घर खर्च म्हणजे या महिन्याचा, शक्यतो मी 12ही महिन्याचा तुम्हाला सांगते, पण एखाद्या महिन्यामध्ये अशा काही गोष्टी घडतात किंवा अशा आपण एखादी वस्तू एक्स्ट्रा घेतो, काही पण म्हणा. आता मी जसं की मागच्या महिन्यामध्ये मी फिल्टर घेतला होता, तर माझं ते फिल्टरचे पैसे ॲड झाले. तसं आपण काही ना काही वस्तू मोठी घेत राहतो एखादी एखादी, त्यामुळे प्रत्येक महिन्यात हा दुसरा वेगळा खर्च हा होतोच. पण जो आपला नेहमीचा खर्च राहतो, जसं की घरगुती वस्तू, खायचं प्यायचं, ह्याचा टोटल किती खर्च होता ना, तर ते मी आज माझा खर्च तुम्हाला शेअर करते. म्हणजे मी माझा काढणार होते, तर म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करूयात. तर चला बघूयात माझा घर खर्च. सगळ्यात पहिलं तर आपण भाड्याने राहतो, त्यामुळे आपल्या सगळ्यात मेन इम्पॉर्टंट गोष्ट आहे स्टार्टिंगची, ती म्हणजे रूम भाडं. तर माझा रूम रेंट हा 10,000 जातो. बरेच जण मला विचारत होते की किती जातो, तर 10,000 रुपये जातो. माझा दमनमध्ये रूम रेंट 5,000 जायचा. इथं आल्यानंतर आमचा पगार जरी वाढला असला तरी आमचं म्हणजे जे खर्च आहे ना तर ते दुप्पट वाढला आहे. म्हणजे जे आमचा पगार वाढला होता ना ह्यांचा, रुद्राच्या पप्पांचा म्हणजे माझ्या मिस्टरांचा, तर त्याचा आम्हाला बिलकुल फायदा नाही. म्हणजे आम्हाला इथं आल्यानंतर 2-3 महिन्यामध्ये ते रिअलाईज झालं आणि असं वाटलं, खूप पश्चाताप झाला की तर इथं आल्यानंतर आम्हाला रिअलाईज झालं की बाबा आपण उगाचच तिकडनं सोडून इकडे आलो, कारण की तिथे आमचा जेवढा खर्च होत होता त्याच्या दुप्पट वाढला, रेंटच दुप्पट वाढला. रेंट तर दुप्पट वाढलाच, पण बाकीच्याही गोष्टी तिप्पट चोपट, काही काही गोष्टी तर पाचपटीनं महाग वाढल्या. त्याच्यामुळे आमचं इथं खूप म्हणजे नुकसान झालं आहे ना. आम्ही आता बघूया थोड्या दिवसामध्ये आम्ही सोडायचा विचार करतोय, पण आपल्या मनाप्रमाणे होत नसतं सगळं गोष्टी. सगळं जे नशिबात आहे तसंही होत असतं. कारण की इथं यायची इच्छा नव्हती तरी आलो, आता इथून जायची इच्छा आहे तर ते जाणं आपल्या हातामध्ये फिक्स नाही. आणि इथं राहणं म्हणजे काहीच कमाई नाही, फक्त वायफळ खर्च आहे आणि जेवढं कमवतो त्याच्या दुप्पट खर्चच होतोय. तर मागच्या वर्षीचा माझा, मी ज्यावेळेस दमणला राहायची ना त्यावेळेस माझा टोटल खर्च हा 22 ते 25 हजाराच्या आतमध्येच यायचा महिन्याचा खर्च. चला तर मी तुम्हाला पुढचं सांगते. तर मी दूध 1 लिटर कन्फर्म म्हणजे फिक्स घेतोच आम्ही. माझा मुलगाही पितो, आम्हीही चहा वगैरे पितो सकाळ संध्याकाळ, आणि मी बनाना शेक वगैरे असंही पिते. त्याच्यामुळे असं कधीच नसतं की कधी अर्धा लिटर घेतलं आहे, कधी 1.5 लिटर घेतं आहे. फिक्स आम्ही 1च लिटर घेतो पूर्ण 30 दिवस. मग आमचे 1800 रुपये जातात, 1850, 1860च्या समथिंग जातात. पण कधी एखाद्या वेळेस काय होतं की दूध तापवायला उशीर झाला तर ते दूध फाटतं, त्याच्यामुळे मग बाहेरून एखादी पिशवी आणावी लागते. तर मी सगळा टोटल ॲड करून मग ते 2000 असं पकडलेलं आहे. त्यानंतर आमचा स्कूलची रुद्राची रिक्षा, तर रिक्षाचे आम्हाला 800 रुपये द्यावे लागतात प्रत्येक महिन्याला, फिक्स राहायला असतंच ते, तुम्ही शाळेत जावा नाही जावा ते. त्यानंतर आता माझ्या घरात कामवाले आहे, त्याच्यामुळे त्याचे मला 1600 रुपये वाढतात. तर इथून माझं कमी झालं, कारण की एवढं हे कामवाल्याचे पैसे दमणला असताना माझे 2000 जायचे, जे की इथं 1600 रुपये जातात. इथं रेट कमी आहे, त्या गोष्टीचा रेट कमी आहे इथं. त्यानंतर माझं गॅस बिल, तर आम्हाला 2 महिन्याचं गॅस बिल 600 रुपये येतं आणि त्यामुळे एका महिन्याचं मग 300 रुपये येतं. आता हा खर्चसुद्धा माझा वाढलेला आहे, कारण की दमणला असताना मला 900 किंवा 950 किंवा 1000 रुपयाची टाकी मला चार महिने जायची, टोटल 4 महिने जायची. तर त्या हिशोबाने मला 150 ते 175 रुपयेच लाईट बिल यायला पाहिजे होतं, पण इथे जास्त येते. पण ठीक आहे, लाईट बिल मला ठीक वाटतं, जास्त काही वाटत नाही. पण सॉरी गॅस बिल, पण लाईट बिल हे खूप जास्त वाटतंय मला, कारण आम्हाला 2 महिन्याचं लाईट बिल हे 1600, 1800, कधी 1400, 1400च्या वरच येतं आहे. या महिन्याचं सुद्धा 1457 रुपये आलं आहे. तर ते लाईट बिल माझं मी दमणला होते त्यावेळेस मला 14 रुपये, 15 रुपये, जास्तीत जास्त 30 रुपये. खूपच तुम्ही हीटर, कूलर हे सगळं यूज केलं तर जास्तीत जास्त 150, पण 150च्या वर किंवा 130च्या वर मला कधीच कुठल्याच महिन्याचं लाईट बिल आलं नव्हतं 4 वर्षामध्ये. ज्यावेळेस आम्ही रूम सोडली, त्या रूम सोडल्या त्या महिन्याचं तर मला 14 रुपये लाईट बिल आलं होतं त्या महिन्याचं लास्टच्या. तर त्याचा मला तिप्पट चोपट म्हटलं किंवा 5-6 पटसुद्धा पैसे जास्त लागत आहेत इथं भरायला, त्या हिशोबाने म्हणायला गेलं तर. तर त्याच्यानंतर येतो रिचार्जचा ऑप्शन. तर आम्ही वायफाय बसवलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला रिचार्जची जास्त झंझट नाही की बाबा एवढा महागडा रिचार्ज करा वगैरे, कारण एवढे 3-3 4-4 यूट्यूब चॅनल चालवायचे म्हणजे ते व्हिडिओ अपलोड करताना तेवढा GBसुद्धा लागतो, नेटही लागतात आपल्याला. 2 GB दिवसाचं आलं तर त्याच्यामध्ये होत नाही, त्याच्यामुळे आम्ही वायफाय ठेवलं आहे. त्यामुळे आम्ही टीव्हीला रिचार्ज करत नाही. गेले 2 वर्ष झालं मी टीव्हीला बिलकुल रिचार्ज करत नाही, अजिबातच नाही. आमचं सगळं वायफायवरती चालतं. मग आम्हाला वायफायचा महिन्याचं 300 रुपये एवढे लागतात, 300 ते 400च्या आसपास लागतात कधी कधी. म्हणजे ते कसं फिक्स प्लॅन असतो, तुम्ही 2700 रुपयाचा काहीतरी 6 महिन्याचा प्लॅन आहे तो, तर त्या हिशोबाने 300-400च्या आसपास लागतात. पण असं नाही की मोबाईलला बिलकुलच रिचार्ज नाही करावा लागत. तर मोबाईलला आम्ही 6 GB, 2 महिन्याचं 6 GB येतं ना तो, म्हणजे 2 महिने 6 GB चालवायचं, जे बाहेर गुगल पे, फोनपे त्याच्यासाठी. आणि मग बाकी घरामध्ये वायफाय असतं.
6 GB with काहीतरी 579चा रिचार्ज आहे 2 महिन्याचा आणि 6 GB येतं त्याच्यामध्ये. तर तो रिचार्ज आम्ही करतो दोघांच्याही मोबाईलला, तोच रिचार्ज करतो. म्हणजे 250-250 500 रुपये आमचं महिन्याचं मोबाईलला रिचार्ज त्या हिशोबाने गेलं तर पकडतो. त्यानंतर आम्ही आमच्या घरच्या TVचा रिचार्जही आम्हीच करतो. तर त्या हिशोबानं मग तिकडचं आणि कधी कधी मग घरच्यांच्या मोबाईलचाही रिचार्ज करावं लागतं. तर ते काय मी याच्यामध्ये पकडलेलं नाही आहे. तरी ह्या महिन्याचंच आम्ही त्यांना म्हणजे मी स्वतःच दिलं होतं, आता रिचार्ज करून दिला आहे ती 3,500चा बहुतेक. तर ते मी काय याच्यामध्ये पकडत नाही कारण तो वेगळा आहे, ते टोटल वर्षाचा आहे ते, त्याच्यामुळे ते काय मी याच्यामध्ये पकडत नाही. त्यानंतर किराणा, प्रत्येकाच्या घरातली मेन आणि इम्पॉर्टंट गोष्ट आहे ते म्हणजे किराणा. तर आमचे किराणाचे महिन्याला 5,000 रुपये जातात, फिक्स लागतातच 5,000 रुपये. कारण की आम्ही गावाकडून येताना काहीच आणत नाही, ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ असल्या छोट्या छोट्या अगदी बेसन, डाळ असलंही काही आणत नाही. त्याच्यामुळे आमचं ऑल जो काही खायचा प्यायचा खर्च आहे ना तर तो आम्ही स्वतः इथं पे करतो. जसं की आता आपल्याला बघा, आता गहू आणायचे आहेत, गहू आम्हाला काहीतरी 47-50 रुपयाच्या किलोच्या आसपास असे भेटतात. मग 5 किलो जरी घेतले, दळून घेतले तरी 400 रुपयाच्या आसपास जातं, 350-400. आम्ही 6 ते 7 किलो दळतो. त्यानंतर बाजरी 1-2 किलो जरी दळली तरी मग ते 2 वेळा दळावं लागते महिन्यातनं, एकदा दळून नाही होत म्हणजे महिन्याला. तर असं मग टोटल ते सर्व ह्याच्यामध्ये मी 5,000मध्ये पकडलेलं आहे जे काही महिन्याचं आहे ना ते. त्यानंतर भाजी, तर भाजीला मी आठवड्याला जाते आणि आठवड्याला माझे 1000च्या वरती पैसे जातात, जास्तच जात असतील पण मी 1000 पकडलेत कारण भाजी खूप महाग आहे. 40 रुपये पावशेरशिवाय काहीच नाही. वांगी घ्या 40ला पावशेर, काहीही कोणतीही गोष्ट घ्या 40ला पावशेर आहे. त्याच्यामुळे मग आणि कमीत कमी 30चं तरी घ्यावंच लागतं, पावशेरचं नाही पण कमी जरी आपण 200 ग्रॅम जरी घेतलं तरीसुद्धा आपल्याला 30 रुपये पे करावे लागतात. तर मी शक्यतो 200 ग्रॅम किंवा 150 ग्रॅम एवढं आणते जेणेकरून आमच्या दोघांची भाजी बनेल. तर हे ते मी खूप जास्त कंजूसपणा करते ह्याच्या बाबतीमध्ये, कारण वेस्ट जातं ना मग जास्त आणून काही दोघंच जण खाणार राहतो त्याच्यामुळे. तर मग असं मग आमचा फ्रूटचा म्हणजे फळांचा आणि ह्याचा खर्च मी टोटल आमचा 1000च्या समथिंग जातो. खर्च येतो हॉस्पिटलचा खर्च. तर तसं आम्ही असं काही सर्दी ताप खोकला आम्ही असला आजारी पडत नाही, पण मला सर्दीची ॲलर्जी असल्यामुळे शक्यतो थोडाफार म्हणजे पकडूनच चालायचं. 1,500-2,000 तर आपले महिना पकडायचेच हॉस्पिटलचे, ते तर असतंच फिक्स सगळ्यांचंच असतं. त्यानंतरचे तर कपडे वगैरे पकडायचं झालं ना तर आम्ही महिन्याला काही कपडे घेत नाही, कधी 2 महिन्यातून, कधी 4-5 महिन्यातून, कधी 5-6 महिन्यातून असं घेतो. त्याच्यामुळे मग त्या हिशोबाने आम्ही 2000चे कपडे महिन्याला पकडायचे असं आपल्या हिशोबाने. त्यानंतर पेट्रोल, तर आम्ही गाडीवर कुठे जात नाही ना काय ना. माझे मिस्टर इथून पोस्टात जातात, पार्सल देतात, तिथून घरी येतात. काही आणायचं असलं तर जातात, नाही तर आम्ही कुठेच जात नाही. म्हणजे संडे असला तर कुठे बाहेर जा फिरायला असले आम्ही तर जात नाही, कारण काही नाहीच आहे. तर मग इच्छाही होत नाही आणि गर्दीमुळं ट्रॉफिकमुळं आम्ही कुठे जात पण नाही. मीच जास्त टाळटाळ करते बाहेर जायचा. तर मग त्याच्यामुळे आमचं पेट्रोलचा वगैरे बिलकुल खर्च नाहीच आहे, थोडक्यात नाहीच आहे. अगदी 100 रुपयाचं पेट्रोल टाकलं तरी खूप दिवस चालतं. तर त्या हिशोबानं मी 1000 पकडलं आहे महिन्याचं. त्यानंतरची स्कूलची फी हा खूप मोठी आहे. तर स्कूलची फी आम्हाला ह्याच्या वाईज 3-4 महिन्यातून एकदा जसं त्यांची राहील तसं असतं. त्याच्यामध्ये आम्हाला मला वाटते 5-6 हजारच्या आसपास भरावं लागतं. तर मग त्या हिशोबाने पकडली तर ना सगळे टोटल काढायचं म्हटलं तर 1000 रुपयेच्या वरतीच आहे स्कूल फी, 1500च्या आसपास महिना. आणि त्यानंतर जेवणाचे 500 रुपये शाळेचे. तर आता ह्यांच्यात ते कसं आहे की त्यांचंच त्यांच्याकडूनच जेवण स्कूलकडूनच आहे, आपण टिफिन वगैरे द्यायचं नाही. आणि आपण जर त्यांना बोलले की आम्ही टिफिन देतो, आम्हाला स्कूलचं नाही जेवण पाहिजे, तरी पण आपण 500 रुपये पे करायचं. तुम्ही घरून टिफिन द्या तरी पण 500 रुपये पे करायचं, नाही दिला तरी 500 पे करायचं. पण शक्यतो टिफिन ते अलाउड करत नाही, ते त्यांचंच जेवण देतात, त्यांच्या डिशेस ठरलेल्या असतात त्या हिशोबाने. त्यानंतर असं अदर खर्च पण आपण पकडला की काही इकडं तिकडं असं जरी गेलं तर ते 2000 रुपये आपण टोटल पकडून चालायचे. आणि मेन म्हणजे आम्ही जेवायचं जर पकडलं ना जेवण बाहेरचं, तर आम्ही जातोच महिन्यातून 1-2 वेळेस तर आम्ही बाहेर जेवायला जातोच. त्यासोबत मग घरी आठवड्यातून आणतातच हे दोघंजण फिक्स काहीतरी ना. तर मग त्या हिशोबाने पकडायचं झालं ना तर बाहेर आम्ही बाहेरचं बऱ्यापैकी खातो, बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा जास्तच खातो, सारखंच काही ना काही सुरूच राहतं. म्हणजे आठवड्यातून 1-2 वेळेस तरी आम्ही शक्यतो असतंच. तर मग मी त्याचे 2000 पकडते. आणि नॉनव्हेज तर हे खूप मोठा मुद्दा आहे. आम्हाला आठवड्यातून 2 वेळाच म्हटलं तरीही नॉनव्हेज लागतंच. आणि आम्ही जास्त चिकन बिलकुलच खात नाही, आम्ही मटनच खातो, कंटिन्यू मटन नाही तर फिश खातो. तर मग त्या हिशोबाने आमचे 2-1 हजार रुपये आपण नॉनव्हेजचे पकडून चालू. आणि हा होता माझा सगळा टोटल घर खर्च. आता याच्यामध्ये मला माहीत नाही जर काही छोट्या मोठ्या गोष्टी जर राहिल्या असतील, कारण की बघा आता आपण घरात लागणाऱ्या गोष्टी घेतो, बऱ्याचशा घेतो, ते आपण अदर खर्चमध्येच पकडायचे. जसं की आता हे सगळा डेकोरेशनचा आयटम घेतला किंवा काही पण घेऊ दे, तर ते आपण त्याच्यामध्येच पकडू. कधी आपण आपल्याला आवडलं काहीच दुसरंच घे, बाजारात गेलो भरणीच घे, हेच घे, तेच बायकांचं सुरूच असतं सारखं काही ना काही. तर असा माझा जर टोटल खर्च मी काढला तर मी जसं सांगितलं स्टेप बाय स्टेप तुम्हीही बघा. टोटल खर्च जरा काढायचा म्हटलं ना तर माझा टोटल खर्च आहे महिन्याचा 34,100 रुपये इतका आणि <laughs> महिन्याचा खर्च आहे. तर मी ज्यावेळेस हा खर्च काढला तर मी तुम्हाला असं सांगताना जेवढी हॅपी वाटते तेवढा मला दचका बसला होता की एवढे पैसे जातात महिन्याला, म्हणजे खरंच काढले पाहिजेत. आपण असं काढतच नाही की आपला मंथली खर्च किती होतो ना, आपण रिलॅक्स राहतो, यार आपल्याला काय जाऊ दे कितीतरी जात असते थोडेफारच. मी हा जो खर्च काढला नसता तर मला कधीच समजलं नसतं की आमचे 35,000 रुपये महिन्याला खर्च आहे, कधीच समजलं नसतं. आणि हेच जर मी गावाकडे राहायला असते तर माझ्या ह्या 35,000चं 10,000तच सगळं भागलं असतं, कारण गावाकडे भाज्या, घरचंच धान्य, घरचंच सगळं, त्याच्यामुळे एवढा खर्च होणं पॉसिबल नाही आहे. इथं जो माझा खर्च झाला आहे, आता हे मी माझ्या नवऱ्याला सांगितले की माझी इथं आपला घर खर्च इतका आहे, तर माझा नवरा शॉक होणार आहे जर रक्कम ऐकली तर. आणि याच्या व्यतिरिक्तही काही वेगळाही खर्च असू शकतो जे मी याच्यात ॲड नाही केला, ते तुम्ही मला सांगा जर काय राहिला असेल तर. पण शक्यतो मी याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी ॲड केलेल्या आहेत. आता राहिला प्रश्न हा घर खर्च करतो कोण, तर ह्याच्यातला रेंटचे जे 10,000 आहेत ते माझा मिस्टर करतात, माझा नवरा करतो. आणि बाकी ऑदर जो काही खर्च आहे, लाईट बिल, गॅस बिल, दूध बिल, ह्याव त्याव, शाळेची, सगळं सगळं टोटल खर्च हा मी करते. आणि मी ह्या हिशोबाने ह्याने चालत होते की 10,000 हे रेंट भरतायत तर माझा ऑदर खर्च सगळा मिळून 10,000च जात असेल, ह्या ॲव्हरेजने मी सुरू होतं माझं. पण आज घर खर्च काढला म्हणून मला कळलं की माझेच याच्यामध्ये जवळजवळ 24,000 रुपये हा मी स्वतः इन्व्हेस्ट, म्हणजे 24,000 रुपये हा माझा खर्च आहे. 10,000 ते रेंटच भरतात फक्त आणि त्यांचं गाडीचं पेट्रोल एक ते भरतात आणि बाकी हॉस्पिटलचं पण तेच करतात मग कधी कधी. हां, बाकी मग बाकीचे ऑदर खर्च सगळं मी, म्हणजे भाजी ऑल सगळं सगळंच मी करते. अक्षरशः ते नॉनव्हेज आणायला जातात ना, मटण वगैरे, तर तिथला स्कॅनर मला पाठवतात आणि मी ते पे करते. कारण आमचं ठरलेलं आहे, असं नाही ना की नवरा कमवतोय म्हणजे बायकोने काही करायचं नाही. आम्ही घर खर्च करताना असं नाही करत की तुम्ही ह्याचा खर्च करायचा, मी त्याचा खर्च करायचा. शक्यतो सगळं जास्तीत जास्त खर्च हा माझ्याच मोबाईलवरून होतो, कारण त्यांच्याकडे पैसे नसतातच जेव्हा बघावं तेव्हा, असं आहे. आणि फक्त 10,000 रुपये रेंटचा भरतात, तरीही त्यांना मी विचारलं ना मंथ एंडिंगला की आता ह्या महिन्याचं तुमच्याकडे सेविंग किती आहे, तर काहीच नसतं, काहीच. मला समजत नाही की त्या पैशाचं ते करतात काय, ना मला सांगतात ना मला म्हणजे त्यांना कळतच नाही, त्यांना समजत नाही की गेले कुठे पैसे. आता त्याच्यामध्ये बाकीचाही काही काही खर्च त्यांनी केला असेल, असं नाही टोटल की फक्त 10च केला असेल. कधी कधी लागणारा काही समजा शक्यतो मेडिकलचा वगैरे जास्त करतात, म्हणजे गोळ्या नाही गेले, ह्या नाही गेले, ते जास्त करतात. बाकी मग बाहेरचं जेवण जर आणायला गेले ना, बाहेर न जातात आठवड्याला नाही, तर तोही मला स्कॅनर पाठवतात, त्याचंही मीच पे करते. म्हणजे ऑदर ऑल खर्चच मी करते. कधी कधी फक्त लाईट बिल भरतात ते, पण ह्या महिन्याचं तर ऑदर पूर्ण ऑल खर्च मीच भरलेला होता. आणि हे असा आहे आमचा घर खर्च. आणि अक्षरशः शॉक झाले मी की हा घर खर्च बघून, आणि मला बचत केली पाहिजे, कारण की इतका असतो का घर खर्च, जास्तीत जास्त 20,000पर्यंत पण ठीक आहे, पण हे जरा अतिच झालं आहे असं मला वाटतंय. आणि ठीक आहे, आता मुलाची शाळेची फी ह्या अदर गोष्टी तर राहणारच आहे. आणि <laughs> तर मी कामवाली बंद केली तर माझे 1,600 रुपये वाचू शकतात. म्हणजे वाचवायचं म्हटलं ना तर बऱ्याचशा गोष्टी आपण कमी कमी करून ना वाचवू शकतो बरं का सेविंग. आणि असं नाही की आम्ही एवढा खर्च करतो म्हणजे आमच्याकडे सेविंग नाही होत. आम्ही माझ्या मिस्टरांचे पैशाचा म्हणजे आम्ही SIP वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे मीही त्यांना असं सांगत नाही की ह्या खर्च करा ते खर्च करा, कारण त्यांच्यातून आम्ही SIP आता वाढवलेले आहे, त्यामुळे त्यांच्यातून शक्यतो SIP आणि रेंट एवढा त्यांचा जो काही आहे ना तर तो खर्च होतो. मग बाकीचा ऑर्डर जे राहतात ना तर त्यांचं मन असं खूप यांनी मागितलं त्याला दे, त्यांनी मागितलं ह्याला दे, तर ते तशा स्टेजचा तो माणूस आहे, त्याच्यामुळे आपण त्यांना बोलूही शकत नाही की नको देऊ हे ते. तर आणि किती जणांना तर मागत राहतात दे दे, पण समोरचा देत नाही. त्यामुळं मी अशा भानगडीत पडत नाही. मी एखाद्याला एक रुपयासुद्धा देत नाही. अक्षरशः मला त्याने लिहून जरी स्टॅम्प पेपरवर असं वगैरे दिलं की बाई तुला मी 2 दिवसांनी रिटर्न देतो, तरीही मी तुम्हाला पैसे देत नाही, कारण की मी खूप जास्त मेहनत करून कमवते आणि त्याचं ते मेहनत करत नाही असं नाही आहे, पण जेंट्स लोकांना इतका नसतो संसाराचं हे, जसं की बायकांना असतं की खूप आपल्याला आपल्या संसारासाठी करणं वगैरे अशा गोष्टी. तर ठीक आहे, हा आता माझा टोटल घर खर्च. आणि याच्यामध्ये आता तुम्ही राहिला प्रश्न की सेविंग काय करता की नाही मग, तर हो, सेविंगसुद्धा कमी आम्ही करतो. आता माझ्याकडे जे काही माझे सेविंग राहतं त्याच्यातून मी काहीतरी गोल्डची वस्तू घेत राहते किंवा मग माझं मलाबारमध्ये आणि तनिष्कमध्ये अकाउंट आहे, प्लॅन चालू आहे. मलाबारचा माझा आता संपलेला आहे, त्याच्यातून आता मी काहीतरी सोन्याची वस्तू घेणार आहे. आणि जस्ट मी तो संपला आणि मी तनिष्कचा चालू केलेला आहे 10,000चा, त्यामुळे मी 10,000 तिकडं सेव्ह करते आणि मग माझे मिस्टर SIPमध्ये टाकतात. आणि अजूनही आम्ही SIP वगैरे वाढवायचा विचार आहे, पण नंतर विचार येतो की आपल्याला म्हणजे फ्लॅट वगैरे पण घ्यायचा, घर घ्यायचा विचार आहे किंवा गाडी वगैरे, मग त्यावेळेस EMI भरायला कमी पडेल, तर ह्या हिशोबाने आम्ही अजून SIPमध्ये अजून वाढवत नाही आहे. पण मला वाटतं SIPमध्येही गुंतवणूक करणं म्हणजे चांगलं आहे, बऱ्यापैकी ठीकठाक आहे. तसं जास्त असं काही आपल्याला नाही भेटत, पण मला वाटतं ठीकठाक आहे, जास्ती नाही कमी नाही, बऱ्यापैकी ठीक आहे असं. तर चला, खूप जास्त बोर केला असेल मी तुम्हाला. तर हा होता माझा टोटल घर खर्च आणि माझी सेविंग. तर चला, माझा घर खर्च मी तुम्हाला सांगितलेला आहे, तुमचाही मला कमेंटमध्ये सांगा तयार केल्यानंतर की किती नसेल केला तुम्ही, पण केला असेल तर नक्कीच सांगा की किती होतो टोटल. आणि खरं तर सिटीत राहणं सोपं नाही आहे, पण ठीक आहे, जास्त कमाई असेल तर काही वाटतही नाही एवढा खर्च करायला, पण ठीक आहे. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.